जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा. वाटिये वलावा वाटिये वलावा पाचाणी बोलावा पाचाणी बोलावा लाविते
नदीच्या किनारी ग बाई, नदीच्या किनारी ग बाई, सोडिले पाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं kokani praju YouTube चॅनलमध्ये. आपल्या चॅनलमध्ये आपण कोकणातील निसर्ग, कोकणातील संस्कृती, कोकणातील परंपरा व खाद्यपदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग पाहूया कोकणातील असाच एक नवीन व्हिडिओ.
ती कमी घ्या, साईडला घ्या.
फोटो काढू नाही कधी.
हळदीची फकी हळदीची फकी, वाटिये वलवा वाटिये वलवा वाटिये वलवा वाटिये वलवा, पाचाणी बोलावा पाचाणी बोलावा, पाचाणी बोलावा पाचाणी बोलावा, नवे हळद चढावा नवे हळद चढावा,
वर उचलून येणार बसवायचा.
वहिनीकडे दे. पकडून बघ. जर वहिनीकडे दे, मी जाते बाहेर. तू आहेस तर मी जाते. हा.
आते गळ्यात लावतो, गळ्यात लावतो आते. मम्मी लावतो बघ, मम्मी लावतो बघ, मम्मी लावतो, हे लावूया.
पाखरा तू हळूहळू बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना.
स्वाती तुझी सासू आली नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
सखी तुझी सासू आली नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना.
चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना.
स्वाती तुझे दिराले नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
स्वाती तुझे धीराले नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना.
चिंचेवरच्या पाखरा तू हळूहळू बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना, रागाने बोलू नको प्रेमाने बोलना.
स्वाती तुझी नारळारी नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
स्वाती तुझी ननदाई नमस्कार करना, रागाने करू नको प्रेमाने करना, रागाने करू नको प्रेमाने करना.
नदीच्या किनारी ग बाई, नदीच्या किनारी ग बाई, सोडिले पाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग.
नदीच्या किनारी ग बाई, नदीच्या किनारी ग बाई, सोडिले पाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग, सोडून जाणार स्वाती माहेराची वाट ग.
गोट्यामध्ये आंबा येते, गोट्यामध्ये आंबा येते, कापील गाई ग, रानामध्ये गाणे गाते कोकिल गाय ग, रानामध्ये गाणे गाते कोकिल गाय.
रानामध्ये गाणे गाते कोकिळ गाय ग, रानामध्ये गाणे गाते कोकिळ गाय ग.
स्वाती तुझे सासरे आहे, स्वाती तुझे सासरे आहे, स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
स्वाती रडू नको थांबना, स्वतःशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना. रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
आई ग तुझी बालपणाची सासू मिळाली जन्माची. आई ग तुझी बालपणाची सासू मिळाली जन्माची.
आई ग तुझी बालपणाची सासू मिळाली जन्माची. आई ग तुझी बालपणाची सासू मिळाली जन्माची.
स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना.
स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
बाबा ग तुझे बालपणाचे सासरे मिळाले जन्माचे. बाबा ग तुझे बालपणाचे सासरे मिळाले जन्माचे.
बाबा ग तुझे बालपणाचे सासरे मिळाले जन्माचे. बाबा ग तुझे बालपणाचे सासरे मिळाले जन्माचे.
स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना.
सती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना. सती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
भाऊ ग तुझे बालपणाचे दीर मिळाले जन्माचे. भाऊ ग तुझे बालपणाचे दीर मिळाले जन्माचे.
भाऊ ग तुझे बालपणाचे धीर मिळाले जन्माचे. भाऊ ग तुझे बालपणाचे धीर मिळाले जन्माचे.
स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना.
सती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना. सती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
बहीण तुझी बालपणाची नणंद मिळाली जन्माची. बहीण तुझी बालपणाची नणंद मिळाली जन्माची.
बहीण ग तुझी बालपणाची नणंद मिळाली जन्माची. बहीण ग तुझी बालपणाची मिळाली जन्माची.
स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने पुसना. स्वाती रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, ओले डोळे रुमालाने
रडू नको थांबना, जरा स्वप्नीलशी बोलना, डोले डोले रुमालाने पुसना. रडू नको थांबना, जरा मावशीशी बोलना, ओले डोले रुमालाने पुसना.
जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा सासरी.
जा जा सासरी मुली तू जा जा सासरी, जा जा सासरी मुली तू जा जा.
तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन प्रेस करून ऑल करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.